आणि कागल विधानसभा मतदारसंघामध्ये 8 जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. तर माझा जिल्हा व्हायचा कावा फिरून आणि निवडणूक व्हायची कधी? जरा मुरगुडला थोडंसं एक घटना घडली. आमच्या ते तिकडे गेले आणि तिकडचे इकडे आले आणि आपल्याला प्रचाराची यंत्रणा व्यवस्थित राबवता आली नाही. ठीक आहे, पराभव हा पराभवच असतो. 108 वर्षाच्या म्हणजे खडखडीत 104 वर्ष झाली होती मी गेलो होतो. त्या बाईनं मला ते फोडून काढलं त्या म्हातारीनं, मला काल त्याची आठवण आली. चष्मा नाही म्हणजे तांदूळ निवडताना चष्मा नाही, वाचताना चष्मा नाही, आणि सुईमध्ये दोरा ओवायच्या त्या. तशी तुम्हाला सगळ्यांना प्रकृती लाभो आणि तुम्ही 100 सगळे पार करो. आणि या निवडणुकीमध्ये आपण जर असा जर वेळ घेत असाल तर एकूण 68 जिल्हा परिषद मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये आहे आणि जवळजवळ 60 ठिकाणी आम्ही उमेदवार उभे करणार आहोत. आणि कागल विधानसभा मतदारसंघामध्ये 8 जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. म्हणजे आपले तरुण मला 60 म्हणजे 52 मतदारसंघ फिरायचे. तुम्ही जर असं तास तास 2-2 तास वेळाने जर यायला लागला तर माझा जिल्हा व्हायचा कावा फिरून आणि निवडणूक व्हायची कधी? तर मला वाटतं आता ज्या ज्या वेळा आम्ही मेळावे करू तेव्हा आपण सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावं अशी विनंती मी आपल्याला सर्वांना कळकळीची करतो. ज्या अग्निवीरांची निवड झाली आज आपण त्या 200 आपल्या कागल विधानसभा मतदारसंघातील ज्यांचे सैन्य दलाच्या अग्निवीरासाठी जी निवड झाली होती त्यांचा सत्कार ठेवलेला होता. परंतु आज त्यांचं सर्टिफिकेटचं व्हेरिफिकेशन नसल्यामुळं बऱ्याच मुलांना इथं येता आलं नाही. परंतु ते जे हजर होते त्या प्रातिनिधिक 15-20 लोकांचा मुलांचा आम्ही सत्कार केला. मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून, कागल विधानसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून मी त्यांचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या त्यांच्या आयुष्याबद्दल मी शुभेच्छा देतो. आता हे अग्निवीर हे 7 वर्षासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. 7 वर्षानंतर ज्यावेळी ते बाहेर पडतील त्यावेळेला सुरक्षा दलामध्ये, सिक्युरिटीमध्ये, पोलीस भरतीमध्ये त्यांना प्राधान्यानं घ्यावं अशा प्रकारचे आदेश सरकारने काढलेले आहेत. आणि म्हणून 7 वर्षांना ते ज्यावेळेला येतील त्यावेळेला त्यांना नोकरी चांगली मिळेल त्यासाठी त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून मी निश्चितपणानं प्रयत्न करेन असं आश्वासन आणि वचन मी त्यांना या निमित्ताने देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
कागलनगरीच्या नगराध्यक्षा सभापती मानेवहिनी, मुरगुडचे नगराध्यक्ष महेश तुर्रतमठ आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शाहू आघाडीचे आणि मुरगुडचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शाहू आघाडीचे सर्व नगरसेवकांचे मनपूर्वक मी अभिनंदन करतो. जरा मुरगुडला थोडंसं एक घटना घडली, आमच्या ते तिकडे गेले आणि तिकडचे इकडे आले आणि आपल्याला प्रचाराची यंत्रणा व्यवस्थित राबवता आली नाही. ठीक आहे, पराभव हा पराभवच असतो, विजय हा विजय असतो, परंतु कागलमध्ये युती झाली आणि प्रचंड मताने नगराध्यक्ष सह नगरसेवक निवडून आले आणि मुरगुडला तर चमत्कारच झाला. माझ्या गडहिंग्लजमध्ये मी विरुद्ध सर्व पक्ष एकटवलेले होते आणि यामध्ये महेश तुर्बतमठ ज्यांचं आपण मनोगत ऐकलं ते लिंगायत समाजाचे बेडा जंगम जातीचे, बेडा जंगम जातीला SCचा दर्जा आहे मागासवर्गीयांचा, ते पुजारी आहे आणि त्यांनी भाषणामध्ये लोकांना पटवून दिलं की मी आजपर्यंत शिवपूजा करत होतो, आता तुमची पूजा उद्यापासून करेन. या एका वाक्यावर, टॅगलाईनवर मला वाटतं त्याचा प्रचंड विजय झाला. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची मेहनत, सर्व नागरिक जे गडहिंग्लज शहरातील आहेत, कागल शहरातील आहेत, त्यांनी दाखवलेला विश्वास आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये चांगला विकास होईल ही अपेक्षा ती निश्चितपणे हे दोन्ही नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक पूर्ण करतील अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि त्यांना मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. बंधूंनो, आता लागलेली आहे आपलं मैदान. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचं बिगुल आज 2 दिवसापूर्वी वाजला आणि आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे. मी मुहूर्त काढला तर सोमवार आणि बुधवार फळ अतिशय उत्कृष्ट मुहूर्त आहे. म्हणजे सोमवार दिवस चांगला आहे, बुधवार चांगला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या छाननी, नंतर उमेदवारी अर्ज आणि 6 तारखेला मतदान, 5 तारखेला मतदान आहे. म्हणजे किती दिवस कमी कालावधी मिळालेला बघा. आणि त्या 60 जिल्ह्याच्या ठिकाणी मला जायचं आहे प्रचाराला. तर मी भैयासाहेब माने, युवराज पाटील आणि प्रमुख मनसे काल बसलो, विकास पाटील वगैरे, आम्ही ठरवलं की आता प्रत्येक गावात जिल्हा परिषद आम्ही जात होतो, आता तसं जाता येत नाही, शक्य नाही. आणि म्हणून पंचायत समितीला एक सभा घ्यायची मेळावा, म्हणजे उदाहरणार्थ बघा कसबा सांगाव जिल्हा परिषद मतदारसंघ, कसबा सांगावला एक मेळावा घ्यायचा आणि एक मौजे सांगावला घ्यायचा, आणि तिथं पंचायत समिती लोक गोळा करायचे, तिथले पंचायत समिती लोक इथे गोळा करायचे, झाला जिल्हा परिषद मतदारसंघ. मग सिद्धनेर्ली आणि मग साके, मग चिखली, यमगे, कापशी, मात्याळ, बोरोडा आणि सावड, बरोबर आहे ना? एवढ्या सभा या कागल तालुक्यामध्ये, गडहिंग्लजमध्ये गिजवणे, कडगाव ही दोन मोठं आणि पंचायत समिती कडगाव आहे, गिजवणे एक आहे, या दोन सभा आणि उत्तूरला भागवन मडलगे यामध्ये कुठेतरी एक सभा आणि कुडतूरला एक सभा, एवढ्या सभा घेतल्या की मला तुम्ही मोकळं सोडायचं जिल्ह्यामध्ये जायला. शेवटी तुम्ही किल्ला लढवायचा आहे गावागावात. आणि आता परवा विधानसभा झाली, सगळी आकडेवारी आमच्याकडे आहे, म्हणजे काय झालेलं आहे प्रत्येक गावात काय झाले तुम्हालाही माहिती आहे. आणि आता युती झालेली आहे आमची, अजून युतीची बैठक रविवारी चंद्रकांत दादा पाटील, मी आणि आंबेडकर साहेब आमच्या तिन्ही पक्षाची होणार आहे. आणि काही जागा या समरजित घाटगेंना सोडाव्या लागतील, काही जागा संजय घाटगेंना सोडायला लागतील. त्यातल्या कुठल्या सोडायच्या, काय सोडायच्या यासाठी मी एक कमिटी केलेली आहे. ती कमिटी अभ्यास करून सांगेल, त्याप्रमाणे मी वरती बोलू. परंतु माझी विनंती आहे की मी युतीचा मंत्री आहे, मी Devendra Fadnavis साहेबांच्या मंत्रिमंडळाचा एक मंत्री आहे. जर आमची राज्यामध्ये युती असेल आणि आम्ही जर राज्याच्या युतीचे फायदे जर आमच्या मतदारसंघात घेणार असो तर युतीचं काही धर्मपालन करणं, आचारसंहिता पालन करणं हे आपलं गरजेचं आहे. आणि म्हणून कुणाला न्याय मिळेल, कुणाला अन्याय होईल त्याची कृपा काळजी करू नका. ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय होईल त्यांचा बॅकलॉग मी भरून काढेन एवढा विश्वास मी आणि नितीन देतो. आणि उद्या आपल्या मुलाखती आहे म्हणा वेळ वेळ झाला नाही, वेळ वाटतो म्हणजे, आणि उद्या सर वेळा व्हायला नको. मी मुलाखत उद्या आहे आपली कागद, अजून मी मुलाखत घेतली नव्हती, कोल्हापूरला मुलाखती घेतल्या, परंतु तुमची कागल तालुक्याची मुलाखत सुरू व्हायच्या आधीच Eknath Shinde साहेब कोल्हापूरला प्रचारला येणार होते, मी निघून गेलो आणि मग के.पी. पाटलांनी आपल्या मुलाखती घेतलेल्या आहेत, परंतु मी घेतल्या नसल्यामुळे मी उद्या सकाळी 9 ते 11 कसबा सांगाव आणि मौजे सांगाव पंचायत समिती अलका सिटी फार्ममध्ये ठेवलेला आहे.
11 ते 12, 9 ते 11, 11 ते 12 शिरदरी जिल्हा परिषद पंचायत समिती, साके पंचायत समिती, 12 ते म्हाकवे पंचायत समिती, यमगे पंचायत समिती, 3 ते 5 बोरोडे पंचायत समिती, सावर्डे बुद्रुक पंचायत समिती, 5 ते 6 सेनापत कापशी आणि कापशी माद्याळ पंचायत समिती आणि 6 ते 7 चिखली आणि चिखली पंचायत समिती आणि हळदी पंचायत समिती. सगळ्यांनी टायमिंग लक्षात घेतलं का? अनेकदा वाचू कागदवाल्यांनो, हे आता कडगाव कोळगी आणि हे पोचू झाला. उमेदवाराने फक्त यायचं, शिष्टमंडळ आणायचं नाही आणि मला विचारल्याशिवाय फॉर्म भरायचं नाही असं भैयासाहेबांनी मला आदेश दिलेला आहे. आणि उद्या ज्या मुलाखती होतील त्याच वेळा मी संकेत देईन कुणी फॉर्म भरायचं, त्यांनी फॉर्म भरायचा आहे. आणि रविवारी आमची ज्यावेळी युतीची बैठक होईल त्याला मी सगळ्यांना ज्यांना ज्यांना भरायचे त्यांना कल्पना देईन. फॉर्म हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हा नावानंच भरायचे आहे, चिन्ह घड्याळ मागायचं आहे. ज्यांना अपक्ष भरायचं असेल त्यांनी निवडणुकीला उभं राहायला ते स्वतंत्र आहे. आमचा आणि राष्ट्रवादी त्यांचा संबंध नाही. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षे या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये आपण भाग घेतोय आणि या कागल तालुक्यामध्ये आपण सर्वांनी जवळजवळ 25 वर्ष सलग 6 वेळेला मला आमदार म्हणून आपण पाठवून दिलेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि परमेश्वराच्या कृपेनं मला या राज्याच्या मंत्रीपदी काम करण्याची संधी मिळाली. आणि एवढ्या सर्व कार्यकाळामध्ये अनेक मनोगतामध्ये अनेक व्यासपीठावर बोलताना मी पूर्णपणानं माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. कारण तुम्ही जर कार्यकर्ते नसता तर हा हसन मुश्रीफ हा मंत्री म्हणून या राज्याच्या नकाशावर उदयाला आला नसता. तुमचे सर्वांचे कष्ट होते, तुमच्या मेहनत होती, तुम्ही माझ्यासाठी केलेलं रक्ताचं पाणी, हाडाची काढं ही आजही माझ्या स्मरणामध्ये आहे. आणि म्हणून या सगळ्यामुळं आपण आजपर्यंत ही यशस्वी वाटचाल करू शकलो आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात ज्येष्ठत्वाचा मान मिळण्याची संधी तुम्ही दिली. कारण एवढं सलग 6 वेळा निवडून जाणारा मी आमदार या जिल्ह्यातला पहिला आपण करण्याचा मान मला दिला. 21 वर्ष मंत्री आपण मला बनवलं आणि आपली सेवा करण्याची संधी मला दिलेली आहे. माझ्या हातून या तालुक्याचा, माझ्या मतदारसंघाचा विकास करण्याची संधी मला प्राप्त झाली आणि विशेषतः जी जी खाती मला मिळाली त्याचा एक चांगला उपयोग या विकासासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी आणि अनेक योजना राबवण्यामध्ये आपण यशस्वी झालो.
अनेक मोठे मोठे प्रकल्प आपण आणू शकलो. सरसेनापती संताजी घोरपडेसारखा कारखाना आपण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने उभा करू शकलो. आपण या तालुक्यातील सगळी बारीक छोटी मोठी, ज्याचा उल्लेख मग बाई चिवटपट करत होते, 750 देवालयांचा जीर्णोद्धार करण्याचं भाग्य सुद्धा आपल्याला या निमित्ताने लाभलं. आज मी सगळं सांगून आपला वेळ घेणार नाही, कारण मला आता गेल्या गेल्या मला चंदगड आज आणि गडहिंग्लज आता आपल्या नंदाताई बाभुळकर, राजेश पाटील माजी आमदार, हे सगळे आदल्याचे लोक माझी वाट बघतायत, मला तिथं जायचं आहे. त्यानंतर आज सकाळी अनेक बैठका माझ्या झाल्या आणि काल आम्ही बसणार होतो, पण तुम्ही सांगितलं किंक्रात आहे आणि किंक्रातीला चांगले निर्णय घ्यायचे नसतात, त्यामुळे निर्णय आपला देऊ नका, म्हणून मी काम सोडलं आणि मी काल सांत्वनासाठी गेलो. कैलासवासी गणपत नाना पाटील सिद्धली 109व्या वर्षी त्यांचं निधन झालं. मी त्यांचं काल सांत्वन केलं कुटुंबियांचं. नंतर गेलो मी चिखलीला, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अरुण भोसले यांच्या मातोश्री 108 वर्षाच्या, म्हणजे खडखडीत 104 वर्ष झाली होती मी गेलो होतो. त्या बाईनं मला जे फोडून काढलं त्या म्हातारीनं, मला काल त्याची आठवण आली. चष्मा नाही, म्हणजे तांदूळ निवडताना चष्मा नाही, वाचताना चष्मा नाही, आणि सुईमध्ये दोरा ओवायच्या त्या. तशी तुम्हाला सगळ्यांना प्रकृती लाभो आणि तुम्ही 100 सगळे पार करो अशी प्रार्थना मी या निमित्ताने करतो. आता कैलासवासी गणपतराव नाना पाटलांनी अशाच उदाहरण सांगितलं, ते होते लाल निशाण पक्षाचे. आम्ही हायस्कूलला जातो त्यावेळी कागलच्या तहसील ऑफिसमध्ये कॉम्रेड संतराम पाटील, जीवनराव सावंत, वसंतराव सावंत आणि डॉक्टर रणदिवे बंधूंचे यांचे मोर्चे निघायचे. आम्ही त्याला भाषण ऐकत होतो आणि त्यावेळेपासून त्या कम्युनिस्टांचे मोर्चे आणि त्यांची भाषणं, त्यांच्या घोषणा, ही घोषणा द्यायची पद्धत असायची, हसन मुश्रीफांचा असं बीबीच्या देखा वाचलं. आता 2 मिनिटात शॉर्ट आहे, त्याच्यावेळी शॉर्टच आहे. मी अशासाठी त्यांचा उल्लेख केला की एवढी पायानं फिरत होते त्या वेळात, म्हणून त्यांना एवढं मोठं आयुष्य लाभलं. त्या सगळ्या मृतात्म्यांना मी श्रद्धांजली वाहतो. आणि मग काल कैलासवासी सुनील सूर्यवंशी निवडले त्यांचे बंधू कर्नाटकला, म्हणजे कालचा दिवस आता हे काम करायचं म्हटलं ते काम करू, मग दिवसभर घालवला. आणि आज अनेक बैठका झाल्या, रविवारी आमची बैठक आहे. माझी विनंती आहे, खरोखरच अनेक कार्यकर्त्यांची इच्छा असतात, त्या इच्छा फलद्रूप होत नाहीत, अनेकांच्यावर अन्याय होतो, परंतु तुम्ही समजून घेतलं पाहिजे की ही किती कठीण गोष्ट आहे आमच्यासाठी. आता आपण बघितलंय, आपण स्वतंत्र लढून आपण अनेक जण नाराज होतातच, आता युती घेतल्यामुळे थोडे अधिक नाराज होतील, परंतु आपल्याला याच्याशिवाय मार्ग नाही. मला जर मंत्रिपद राहायचं असेल तर मला सांगा, कोल्हापूरला मी आणि बंटी पाटील ज्यावेळी एकत्र होतो त्यावेळा राष्ट्रवादी आणि काँग्रेसने सत्ता केली. आता यावेळेला सुद्धा आम्ही गेलो, ज्यांनी ज्या जागा दिल्या त्याच घेतल्या. त्याला कारण होतं की आमचे जुने जे लोक होते चांगले, एका वर्षापूर्वी विधानसभा निवडणुका झाल्यामुळं आणि दोन्ही आमदार अनेक वर्ष त्या शहरामध्ये असल्यामुळं आमच्या मित्रपक्षांचे राजेश क्षीरसागर तिथं आमदार झाले आणि आपले अमल महाडिक आमदार झाले दक्षिणला, आणि त्यांचे कार्यकर्ते वर्षापूर्वी जे अटॅच झाले ते निघाले, ते तिकडे जायले आणि मग जे काही मागच्याला दिले आम्ही घेतले त्यातले 4 आले. आज मग काय तर दाखवायला सारखं काहीतरी माझा बंटी पाटलाचा फोटो सत्य काही होणार नाही. आम्ही युतीमध्ये लढलेलो आहे, आम्ही युतीमध्येच राहणार आणि युतीचाच महापौर करणार. आणि आयुष्यामध्ये आपण अशी कधी गद्दारी वगैरे केलेली नाही. आता बंटी पाटलांना आता काय होतं अशा निवडणुकीत एक विरुद्ध सगळी झाली की सहानुभूती आणि त्याचा फायदा होतो थोडासा ह्या कोल्हापूरमध्ये तसा झालेला आहे. आणि म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये तसं होणार नाही याची काळजी तुम्ही प्रत्येकाने घ्यायची आहे. काय होतंय, एक झाला तो करतोय की कशाला काय करायचं. आता बघा कसे हलत हलत जीव गेल्यासारखं येते ती लढाई अशा होत नाही, अशा बिंबीच्या एका बाजूला केलं तर लढाई होते. मी बघा होते असं आता सगळी जे काय काय करायचं जाऊन उत्तरा पडलं की कळशीला काय होईल ते. एकट्या लढून 37 जागा त्याला आल्या आणि आम्ही तिघे एक ह्यो करत तो करत तो करत ह्यो करत. आता मला एक आठवण आली, त्या बाग एका राजाला प्रमाण काढला की आमच्या अमुक अमुक देवालयाला सगळ्यांनी अभिषेक घालायचा दुधाचा. आणि मग सकाळपासून दौंडी पेटली महाराजांना, महाराज बसले बघत, प्रत्येकाने येऊन त्यांनी अभिषेक घातला. सकाळी दोन महाराज बघते पाणीच. त्याला वाटलं की तो दूध आलं, त्याला वाटलं तो दूध आलं, त्याला वाटलं तो दूध आलं, त्याला वाटलं त्याला दूध तो दूध आलं, कुणी दूध आणलं नाही. महाराज म्हटला अरे एकट्याने जरी घातलं तर पाण्याला पांढरा कलर तरी आला असता. हे असं होईल तुमचं, ह्यो आहे त्यो आहे आणि पश्चाताप होईल. आता उद्या सुद्धा हे करताना तुम्ही स्पष्ट मत मांडा, मत मांडायला काही हरकत नाही. परंतु आपण जर युतीचे फायदे घेणार असू युतीच्या सत्तेत असू, युतीचे फळ सरकार असू, तर युतीमध्ये सुद्धा राहायला आपल्याला शिकलं पाहिजे की जाण आता कागल शहराच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आलेले आहेत, त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. ठीक आहे, काय थोडं इकडे तिकडे होणार ते आम्हाला लगेच कळते काय झालंय ते. बूथ वार मतदान आहे, 1000 मताचा एक बूथ आहे, त्यामध्ये काय झालं असेल ते लगेच लक्षात येते. आम्ही बोलून दाखवत नाही, आता आता आम्ही मूर्ख असं नाही, आम्हाला कळते तर पुढच्या वेळेला तुमची गरज असते म्हणून आम्ही तो म्हणतोय. परंतु जेव्हा कामाला इच्छा तेव्हा कळते हे कसलं करायचं नाही करायचं, त्यावेळा आम्ही असं असं मी वाजवानी ओळखायचं काय तर घोटाळा झालेला आहे. काटकाट वळाने ओळखायचं गावात माझ्या मतं कमी पडली म्हणून लवकर वाजलं एका सेकंदात, असं असं आणि असं असं. हे बघा, मला रागवायला येत नाही, मला चिडायला येत नाही, कारण शब्द गेले की माणसाच्या फार जीवाला लागतात, मला बोलता येत नाही. एक एक रागवायची एक पद्धत असते, स्टाईल, तशी स्टाईल माझी आहे. मी असं असं करतो, टॉप टॉप करतो, ओळखायचं की काय तर घोटाळा झालेला आहे माझ्याकडे, साहेब खरं बोलला झाला आहे. मग मला विचारायचं, साहेब असं का मला लगेच कटवलं? मग त्याला मी कानात सांगतो असंच झालं तुझं. म्हणजे त्याची अजिबात फिकीर करू नका. मला लगेच विचारायचं, साहेब मला का लगेच कटवलं तुम्ही? मग सांगतो तू असा करतास म्हणून. ठीक आहे, विरोधात भाग सोडा. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी एक जणांनी, मी मंत्री आहे, माझ्या मतदारसंघामध्ये काय पडझड झाली तर त्याची नोंद ही मुंबईला होईल आणि त्याचे दुष्परिणाम हे माझ्यावर नाही. मी आता बघू माझं काय राहिलं, मी राहिलो आता उपकाराकरता, माझं काही राहिलं नाही, परंतु होईल तुमच्यावर होणार. म्हणून तुम्ही थोडंसं नेटानं राहा, उत्साहात राहा. ठीक आहे, दिवस येतील दिवस जातील, भोग सरल आणि दुःख काय आहे की ते सुख येईल येईल तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये, अशी प्रार्थना करतो. परवा मकर संक्रांत झाली, त्या मकर संक्रांतीच्या संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. तर आता उत्साहानं, फार नेटानं आपापलं गाव, आपापलं तालुका, आपलं गल्ली सगळी व्यवस्थित सांभाळा आणि आपली सगळ्यांच्या कामाची नोंद हा हसन मुश्रीफ आणि माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ठेवल्याशिवाय राहणार नाही, एवढी नोंद घ्या. आणि आपण सर्व उपस्थित झाल्याबद्दल मनपूर्वक मी आपला आभारी आहे. आणि आपण आता वेळेवर यायला शिका. लवकरात लवकर मेळाव्याच्या तारखा आम्ही जाहीर करू आणि या तारखेला आत्ता नको, उद्या नको, परवा नको असं करू नका. आपण येईल तो दिवस आम्ही कळवायचा आहे, ते तुम्हाला कळवतो, त्याप्रमाणे घ्या. आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय जय महाराष्ट्र.
नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.